एकदा सेक्सचा अनुभव घेतला की पुन्हा पुन्हा हा अनुभव घेण्याची इच्छा का होते? सेक्स केल्यानंतर मेंदूमध्ये कोणते बदल होतात? पोर्नोग्राफीचा अतिवापर मेंदू कसा खराब करतो आणि याचा प्रवास नक्की कुठपर्यंत जातो? इलेक्ट्रिकल डिसइन्फेक्शन पर्यंत की गुन्हेगारीपर्यंत? हो, sex addiction ही एक गंभीर समस्या आहे. ही फक्त गंभीर समस्या नाही, तर हे एक प्रकारचं व्यसन आहे. यामध्ये माणूस स्वतःवरचं नियंत्रण विसरतो आणि गुन्हेगारीपर्यंत पोहोचतो. आज आपण या व्हिडिओमध्ये उलगडणार आहे की नक्की sex addiction म्हणजे नक्की ते का होतं आणि हा एक गंभीर आजार आहे का? नमस्कार मित्रांनो, देवीदास अत्यंत अभ्यासू आणि साधा मुलगा होता, पण एकटेपण त्याला खायला उठलं होतं, म्हणून तो त्याचा वेळ मोबाईलवरती घालवत होता. एके दिवशी मोबाईलवरती त्याला पॉर्न व्हिडिओज मिळाले. सुरुवातीला त्याने हे व्हिडिओ एकदा पाहिले, नंतर दोनदा पाहिले. कालांतराने याची त्याला सवय झाली. तो सतत याच व्हिडिओच्या व्यसनात अडकत चालला होता. यानंतर तो हस्तमैथून करायला लागला, वारंवार सेक्सचा विचार करू लागला. वारंवार त्याच्या डोक्यामध्ये मुलींचेच विचार येत होते आणि हेच त्याचं दैनंदिन आयुष्य झालं होतं. यामुळे त्याचे मित्र त्याच्यापासून लांब गेले, घरच्यांबरोबर भांडण झाले आणि त्याचं अभ्यासात सुद्धा लक्ष लागत नव्हतं. खरं तर अशा प्रकारचे व्हिडिओ पाहिल्यामुळे त्याच्या मेंदूला थ्रिल मिळत होतं आणि इथूनच देवीदासच्या आयुष्याची खरी घसरण सुरू झाली. देवीदास आता मुलींचा पाठलाग करत होता, त्यांना त्रास देत होता. एके दिवशी या व्यसनाने त्याला एवढं आंधळ केलं की त्यांनी मुलीवरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला आणि इकडे सगळं संपलं. देवीदासला अटक करण्यात आली आणि त्याच क्षणी सगळं संपलं. त्याचं शिक्षण, त्याचं नाव, त्याचं करिअर सगळं उद्ध्वस्त झालं होतं. देवीदास सारखा एक साधा निरागस मुलगा व्यसनाच्या अधीन होऊन गुन्हेगारीपर्यंत पोहोचला होता. पण इकडे हा प्रश्न निर्माण होतोय की हे sex addiction देवीदासला नक्की लागलं कसं? आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की नक्की sex addiction म्हणजे काय? बऱ्याच लोकांना असं वाटतं की जास्तीची लैंगिक इच्छा असणं म्हणजे sex addiction आहे, पण तसं अजिबात सुद्धा नाहीये. Sex addiction म्हणजे एक व्यसनाधीन स्थिती आहे, ज्यामध्ये व्यक्ती आपल्या लैंगिक इच्छावर, वर्तनावर कंट्रोलच ठेवू शकत नाही. तो वारंवार फक्त सेक्सचाच विचार करतो आणि त्याच कल्पनेतून जगतो. या गोष्टीतून त्याला समाधान नाही मिळालं तरी सुद्धा त्याच गोष्टी वारंवार करतो. या सगळ्या गोष्टीला sex addiction असं म्हटलं जातं. याची काही लक्षणं सुद्धा आहेत, जसं की वारंवार सेक्सचा विचार करणं, अभ्यास सोडून, नाते संबंध सोडून फक्त सेक्सच्या मागं लागणं, नोकरी सोडून किंवा आरोग्याच्या समस्या असल्या तरी फक्त याच गोष्टी करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किती सेक्स केला, कितीही पॉर्न पाहिलं तर यातून समाधान न मिळणं, ही सगळी सेक्स ॲडिक्शनचीच लक्षणं आहेत.
डब्ल्यू एच ओने सुद्धा या गोष्टीकडे दुर्लक्ष केलेलं नाहीये. जागतिक आरोग्य संघटनेने त्यांच्या I C D इलेव्हनमध्ये compulsive sexual behaviour disorder असं त्याला नाव दिलेलं आहे. ते म्हणतात की एक इम्पल्सिव्ह कंट्रोल डिसऑर्डर आहे, ज्यामध्ये व्यक्ती स्वतःला कंट्रोल करू शकत नाही आणि या सगळ्या गोष्टी सेक्स ॲडिक्शनला कारणीभूत ठरतात. आता या सगळ्या गोष्टीमुळे नक्की sex addiction कसं लागतं? ज्यावेळेस एखादा व्यक्ती सेक्स करतो किंवा पॉर्न पाहतो त्यावेळेस त्याच्या मेंदूतील डोपामाइन सारखं फील गुड केमिकल बाहेर येतं आणि त्याला खूप जास्त आनंद मिळतो. पण हीच गोष्ट ज्यावेळेस तो वारंवार करतो त्यावेळेस त्याचा मेंदू याच केमिकलवर डिपेंड होतो आणि जोपर्यंत हे केमिकल आहे तोपर्यंत त्या व्यक्तीला समाधान लागतं आणि हीच एक व्यसनाची स्थिती बनते. खरं तर यामध्ये असं म्हटलं जातं की मेंदूचा फ्रंटल लोब जर का व्यवस्थित काम करत नसेल तरी सुद्धा माणूस स्वतःवरती कंट्रोल ठेवू शकत नाही आणि माणसाचं स्वतःवरचं कंट्रोल सुटलं की अशा प्रकारच्या स्थितीचा त्याला सामना करावा लागतो. या व्यतिरिक्त सुद्धा सेक्स ॲडिक्शनची अनेक कारणं आहेत, जसं की मानसिक कारण आहे. लहानपणी एखाद्यावरती अत्याचार झाला असेल किंवा लैंगिक अत्याचार झाला असेल किंवा तो कोणत्या तणावामध्ये असेल, चिंतेमध्ये असेल तरी सुद्धा त्याला sex addiction लागू शकतं. सामाजिक कारणं सुद्धा आहेत, जसं की इंटरनेटवरती अवेलेबल असलेली पोर्नोग्राफी, त्याचबरोबर एकटेपणा ही सुद्धा सेक्स ॲडिक्शनची महत्त्वाची कारणं आहेत. काही अनुवंशिक कारणं सुद्धा आहेत, जसं की एखादा व्यक्ती दारू पितो किंवा ड्रग्ज घेतो, त्यामध्ये काही जेनेटिक फॅक्टर असतात, तसेच सेक्स ॲडिक्शनमध्ये सुद्धा जेनेटिक फॅक्टर आहेत. जर का साध्या भाषेत सांगायचं म्हटलं तर एखादा मुलगा जखमी झालाय, तो एकटा आहे, त्याचा कॉन्फिडन्स गेलेला आहे, त्यावेळेस त्यांनी जर का पॉर्न पाहायला सुरुवात केली आणि त्याच्यातच त्याला आनंद मिळायला लागला तर तो आनंद त्याला व्यसनाकडे घेऊन जातो. पण या सगळ्यातून एक गोष्ट स्पष्ट आहे की पोर्नोग्राफीचा सेक्स ॲडिक्शनमध्ये खूप महत्त्वाचा भाग आहे. नक्की तो काय आहे हे थोडंसं समजून घेऊया. पोर्नोग्राफी म्हणजे सेक्स ॲडिक्शनचं मूळ कारण आहे का? खरं तर उपलब्ध पुरावे सांगतात की हे थेट कारण नाही, पण हा एक मोठा ट्रिगर पॉइंट आहे. पोर्नोग्राफीमुळे सेक्स ॲडिक्शनची सुरुवात होते. आता ते कशी होते? समजा एखादा व्यक्ती पोर्नोग्राफीचे व्हिडिओ बघतोय तर त्याच्या मेंदूतील डोपामाइन नावाचं फील गुड केमिकल बाहेर पडतं आणि ते त्याला क्षणभर आनंद देतं. पण हळूहळू मेंदू याच डोपामाइनचा आदी होतो. मेंदू डोपामाइनचा आदी झाल्यामुळे तो त्याच्या रिसेप्टरची संख्या कमी करतो. याला डिसेन्सिटायझेशन म्हणजे संवेदनशीलता कमी होणं म्हणतात. यामुळे काय होतं, ज्या व्हिडिओमधून त्या व्यक्तीला आनंद मिळत होता तो आनंद कमी होतो. त्यामुळे व्यक्ती अजून भयानक आणि विकृत व्हिडिओच्या शोधात लागतो आणि त्याला त्या गोष्टीचं व्यसन लागायला सुरुवात होते. या गोष्टीचा थेट परिणाम त्याच्या वर्तनावर सुद्धा होतो. जसजसं sex addiction वाढत जातं तसतसं व्यक्ती भयानक आणि नैसर्गिकदृष्ट्या चुकीच्या असलेल्या गोष्टी करायला लागतो. जसं की सार्वजनिक ठिकाणी अश्लील वर्तन करणं, असुरक्षित संबंध ठेवणं, पैसे देऊन संबंध ठेवणं किंवा पैशासाठी संबंध ठेवणं आणि या गोष्टीमुळे व्यक्ती कायदेशीर कचाट्यात सुद्धा अडकू शकतो. पण काही प्रकरणं एवढ्यावरच थांबत नाहीत. काही व्यक्तीमध्ये पॅराफिलिया विकसित होतो.
जसं की सार्वजनिक ठिकाणी स्वतःला उघडं करणं किंवा इतरांचे संबंध चोरून बघणं किंवा बलात्कार करणं किंवा लैंगिक शोषण करणं, एवढ्या गंभीर गुन्ह्यामध्ये हे लोक अडकू शकतात. त्यामुळे पोर्नोग्राफीमुळे लोकांचं खूप मोठं नुकसान होतंय. जसं की सुरुवातीला सांगितलं होतं की देवीदासने सुरुवातीला पॉर्न व्हिडिओ पाहायला सुरुवात केली, पण नंतर ते त्याचं व्यसन बनलं आणि व्यसन बनल्यानंतर त्याने गुन्हा केला आणि गुन्हा केल्यानंतर त्याला अटक सुद्धा करण्यात आली. ही गोष्ट फक्त देवीदासची नाहीये, तर ही आपल्या समाजातील अनेक लोकांची गोष्ट आहे. त्यामुळे पोर्नोग्राफीपासून लांब राहणंच तुमच्या फायद्याचं आहे. मित्रांनो, सेक्स ॲडिक्शनचे परिणाम खूपच जास्त गंभीर आहे. यामुळे मानसिक, सामाजिक आणि शारीरिक परिणाम होतात. सतत असुरक्षित संबंध ठेवल्यामुळे माणसाला संसर्गजन्य रोग सुद्धा होऊ शकतो, जसं की एस टी डी टी हा रोग. त्याचबरोबर हस्तमैथून करणं किंवा वारंवार लैंगिक संबंध ठेवणं यामुळे शारीरिक इजा सुद्धा होऊ शकते. याचबरोबर मानसिक परिणाम सुद्धा होतात. वारंवार या गोष्टी केल्यानंतर माणसाला या गोष्टीचा राग येतो, पश्चाताप येतो, त्यामुळे माणूस ताणतणावात जातो आणि तो डिप्रेस होतो. आणि एकदा का माणसाला डिप्रेशन आलं की तो आत्महत्येचा सुद्धा विचार करतो. खरं तर ज्या लोकांना ऑलरेडी मानसिक समस्या आहे त्या लोकांसाठी तर हे अधिकच धोकादायक आहे. त्याचबरोबर सामाजिक परिणाम सुद्धा होतात, जसं की वैवाहिक संबंध नीट राहत नाहीत, नातेवाईकांबरोबर वाद होतात. त्याचबरोबर सामाजिक कार्यक्रमापासून माणूस लांब जाऊ लागतो, मित्रमैत्रिणीपासून लांब जातो. पैसे देऊन लैंगिक संबंध ठेवल्यामुळे आर्थिक चणचण निर्माण होते, नोकरीवरचं लक्ष निघून जातं आणि माणूस शेवटी भिकेला लागण्याची सुद्धा दाट शक्यता होते. त्यामुळे या परिणामांचा विचार करून जर का अशा गोष्टी असतील तर या गोष्टीकडे लक्ष देणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. जसं याचे परिणाम गंभीर आहेत तसं यावरती उपाय सुद्धा आहे. हे उपाय तीन प्रकारामध्ये केले जातात. त्यामध्ये औषध, थेरपी आणि सेल्फ ग्रुप बनवून उपाय केला जातो. सगळ्यात आधी थेरपी दिली जाते, नंतर काही औषधं दिली जातात आणि यातून या रुग्णांना बाहेर काढायचा प्रयत्न केला जातो. जसं की कॉग्निटिव्ह बिहेवियर थेरपी, यामध्ये रुग्णांना त्यांच्या मनातील नकारात्मक विचारांची जाणीव करून दिली जाते आणि ते विचार दूर करण्यासाठी मदत केली जाते. त्याचबरोबर अशी औषधं दिली जातात, या औषधामुळे सेक्स करण्याची इच्छा राहत नाही. त्याचबरोबर रुग्णांनी स्वतः स्वतःची काळजी घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. जसं की ट्रिगर पॉईंट ओळखा, पॉर्न साईट ब्लॉक करा आणि जर का सेक्सबद्दल विचार आला तर ते विचार टाळायचा प्रयत्न करा. हे विचार टाळण्यासाठी व्यायाम करा, योगा करा, मेडिटेशन करा, या गोष्टीतून मुक्तता मिळू शकते. खरं तर सेक्स ॲडिक्शनचा उपाय हा दीर्घकाळासाठी चालतो, त्यामुळे वेळेवर थेरपी घेणं, वेळेवर औषधं घेणं, त्याचबरोबर व्यायाम करणं खूप जास्त गरजेचं आहे. हा प्रॉब्लेम फक्त पुरुषांमध्ये नाही तर स्त्रियांमध्ये सुद्धा येतो. त्यामुळे ही परिस्थिती फक्त नैतिक नाही तर एक गंभीर आरोग्य समस्या आहे. याकडे वेळीच लक्ष देणं खूप जास्त गरजेचं आहे. म्हणून जर का असं तुमच्यासोबत किंवा तुमच्या मित्राबरोबर होत असेल तर लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण जेवढा जास्त उशीर कराल तेवढं तुमचं जास्त नुकसान होणार आहे.
मला खात्री आहे की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या एका नवीन एज्युकेशनल व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.